निवडणुका होस तर गोड बोलले, मत जर कोण दिलं नसतं तर ते निवडून कसे आले असते बरं?
बरोबर आहे. आणि आधी एकवीसशे रुपये चालू केले, हा ते पण नाही.
आणि एकवीसशे रुपये देणार होते पण ते पण नाहीये. आणि लोकांना आशा होती की आपल्याला एकवीसशे रुपये मिळतील या सरकारमुळे.
हा निवडून दिलं, संपलं एकवीसशे रुपये.
दीड हजार तर मिळताच मिळतातच आहे, पण आता एकवीसशे रुपये पण मिळणार या आशेने महिलांनी सगळ्या महायुतीला स- व- मतदान केलं.
इलेक्शन मतदान केलं ना त्यांनी सगळ्यांनी.
मी काय म्हणते माहिती का, हे सरकार काय म्हणलं माहिती का, जवळ आम्ही म्हणजे ह्याच्यावरती आहे ना पाच वर्ष तोपर्यंत मिळेल, तिथून पुढे बंद.
कारण कसं
खरं सत्य भावना म्हणजे तीच आहे का नाही? तू सांग, लोकांना आशा दाखवायची, मत घ्यायचं आणि बाजूला व्हायचं ना, ही खरी गोष्ट आहे का नाही?
लोकांना आशा दाखवली ना की आम्ही तुम्हाला एकवीसशे रुपये देईन, तुम्ही आम्हाला निवडून द्या, हे करून द्या, ते करून द्या. पण आता ते नंतर ना हे करतात ना, आशा दाखवून परत बाजूला झाले ना.
म्हणजे आशा दाखवून त्यांनी परत हे करायला लागलं.
पण ते आता काय म्हणतायत,
म्हणतात की कार दाखवा तुमचं कार, तर फोर व्हीलर
फोर व्हीलर असणाऱ्या
कार आहे का तुमच्यापैकी कोणाच्या घरी?
आमच्याकडे कोणाकडेच नाही.
कुणाकडेच नाही, कारण आम्हाला घरात सारखे लागतात, तर दवाखान्याचा खर्च आहे, मुलाचं शिक्षणाचा आहे, त्यांना अजून जॉब नाही, सगळं बघायला लागतं ना.
सामान्य असल्यामुळे आम्हाला द्यावंच लागतंय ना ते.
पात्र त्यांनी काढले ना, चारचाकी आहे का, येऊन सगळं चेकअप केलं तरी चालेल.
सर्वसामान्यांकडे नाहीये, सर्वसामान्यांकडे फोर व्हीलर नाहीये, कारण आता आम्ही वस्ती पातळीवर काम करतोय, तर सर्वसामान्यांकडे फोर व्हीलर नाहीच आहे. मग त्यांची तुम्ही पडताळणी केली तरी काही हरकत नाही.
ही योजना लाडक्या बहिणीसाठी आहे, मग सगळ्यात लाडक्या बहिणी असायला पाहिजे, श्रीमंत असो ना ते कोणी असो.
आम्ही अर्थसंकल्प सादर करणार आहे. बजेट अधिवेशन आहे. दहा तारखेला कामकाज सल्लागार समितीनं अ, अर्थसंकल्प सादर करण्याच्याबद्दल मान्यता त्या बाबतीमध्ये दिलेली आहे. आणि एकंदरीतच केंद्राने जसं सर्व घटकाला न्याय देण्याचा प्रयत्न त्यांच्या बजेटच्या माध्यमातून केलेला आहे, तसाच मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि त्यांचं संपूर्ण मंत्रिमंडळ आम्ही पण तशाच रस्त्याने जाण्याचा विचार करतोय.
नाही, साधारणपणे आम्हाला तीन हजार सहाशे नव्वद कोटीची जी तरतूद आहे ती त्या ठिकाणी अर्थ विभागाकडून प्राप्त झालेली आहे आणि या महिन्याचा जो लाभ आहे हा त्याच्यातून वितरित होणार आहे. या व्यतिरिक्त मार्च महिन्याची सुद्धा आम्ही तयारी त्या निमित्ताने करत आहोत, कारण मार्च महिन्यामध्ये नवीन अर्थसंकल्प सादर होणार आहे. फेब्रुवारी महिन्याचं नियोजन सुद्धा आम्ही त्या पद्धतीनं करत आहोत आणि अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर त्यावेळेला सुद्धा प्रत्येक महिन्यामध्ये कुठेही खंड पडता नाही, खंड पडता कामा नये या पद्धतीची आम्ही उपाययोजना विभाग म्हणून घेत आहोत.